काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात आज गडचिरोली जिल्ह्यात शेतकरी न्याय यात्रा काढण्यात आली. या यात्रेची सुरुवात इंदिरा गांधी चौक, गडचिरोली येथून झाली असून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा नेण्यात आला. शेतकऱ्यांच्या विविध ज्वलंत प्रश्नांवर आवाज उठविण्यासाठी, त्यांना न्याय मिळावा यासाठी ही यात्रा आयोजित करण्यात आली होती. शेतीमालाला योग्य हमीभाव, विमा कंपन्यांचा मनमानी कारभार, सततचा नापिकीचा फटका, पीक विमा भरपाईचा विलंब आणि कर्जमाफीच्या अंमलबजावणी संदर्भातील प्रश्न यावेळी ठळकपणे मांडण्यात आले. या शेतकरी न्याय यात्रेत विधिमंडळ काँग्रेस पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार, खासदार डॉक्टर नामदेव किरसान, अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव कुणाल चौधरी, माजी खासदार मारोतराव कोवासे, आमदार रामदास मसराम, आमदार अभिजित वंजारी, आमदार सुधाकर अडबाले, निरीक्षक सचिन नाईक, मनोहर पाटील पोरेटी यांच्यासह काँग्रेसचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी, शेतकरी बांधव, युवक, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी राज्य आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचविण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे. या यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्यांची दखल शासनानं घ्यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे.
नाही नाही शेतकरी या या जिल्ह्यातील भूमिपुत्र, बेरोजगार आणि एकूणच ज्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या आठ दहा विषयाला घेऊन आम्ही आज काँग्रेसतर्फे मोर्चा आणि पदयात्रा काढली गेली. यामध्ये मुख्यत्वे करून शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय होता. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची घोषणा केली गेली, जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध सांगितलं, छाती फाटेपर्यंत आणि गळा कोरडापर्यंत ओरडलेत आम्ही कर्जमुक्ती देतो म्हणून. मग सरकार का घुमजाव केला आहे? बोनस नाही आठ महिन्यापासून धानाचा बोनस जाहीर केला, पण अजूनही दहा आठ नऊ महिने झालेत बोनस मिळत नाही, कर्जमाफीचा पत्ता नाही. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक कर्ज मिळत नाही मागची थकबाकी म्हणून, त्यांनी शेती कशी करायची? आणि अजूनही रब्बी पिकांचं जे नुकसान झालं अवेळी पावसामुळे, अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे, त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना किंवा भाजीपाला शेतकऱ्यांना अद्याप त्यांचा सर्वे होऊन प्रस्तावसुद्धा सरकारकडे गेला नाही. एवढं निर्दयी सरकार कसं असू शकतं? ही आमची भूमिका. आणि त्यासाठी या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, कर्जमाफी माफी झाली पाहिजे, त्यांचं बोनसचे पैसे तुम्ही घोषणा केलेले बोनस मिळाला पाहिजेत. आणि धानाला जे एकोणसत्तर रुपये फक्त तुम्ही एम एस पी वाढवली, ती किमान तीनशे चारशे रुपये तरी वाढवायला पाहिजेत. काय होणार आहे एकोणसत्तर रुपयाने? महागाई वाढते त्या दरामध्ये ज्या पद्धतीनं वाढते त्याला धरून जे काही आता पेस्टिसाईडचे दर वाढलेत, खतांचे दर वाढलेत, मजुरी वाढली आणि हे सगळ्या गोष्टी वाढल्यानंतर डिझेलचे दर वाढलेत, तुम्ही एकोणसत्तर रुपये त्यांच्या तोंडाला का पाणी पुसता शेतकऱ्यांच्या, का फसवणूक करताय? हा आमचा प्रश्न होता. खरीप रब्बी पिकाच्या जोने धान खरेदी केले जात नाही, ते धान ते धान उत्पादक शेतकरी आज रडतोय कारण प्रचंड नुकसान त्याचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि याबरोबर स्थानिक रो रोजगारामध्ये आपल्या उद्योगामध्ये ऐंशी टक्के लोकांना रोजगार द्या, बाहेरच्या लोकांना भरू नका.
ही स्पष्ट भूमिका आमची आहे. रोजगाराला बघा, उद्योगाला आमचा विरोध नाही, पण त्या उद्योगामध्ये स्थानिकांचा फायदा झाला पाहिजे, नाहीतर निर्वासित होतील. मुंबई बाहेर मराठी माणूस फेकला गेला, आता उदा आमच्या अध्यक्षांनी सांगितलं त्याप्रमाणे इथला स्थानिक माणूस बाहेर फेकला जाईल आणि ही ही चंद्र ही गडचिरोली ही परप्रांतीयाची होईल. मग इथला स्थानिक जो काही संस्कृती आहे, संस्कार आहे, इथला माणूस आहे, त्याच्यावर त्याचा जो हक्क आहे तो डावलण्याचं पाप होईल. त्यामुळे त्या ठिकाणी कुठल्याही उद्योगात ऐंशी टक्के कंपल्सरी भरा आणि उद्योगा आणि त्या मा माणसाला काम द्या, ही त्यामागची भूमिका आहे. आणि शेतकऱ्याला शेतजमिनी घेत असताना त्याची नोकरी आणि तरी त्याला योग्य मोबदला, या संदर्भातला आजचा हा मोर्चा होता. त्याबरोबरच ज्या जगली करून बेमानी करून या सरकारने निवडणुका लढल्या, म्हणजे निवडणुकीत विजय मिळवला, त्यावर राहुलजींनी जी भूमिका मांडली त्यावरही आमचा आज निषेध होता.
Star police news, Gadchiroli.